हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा 48 जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झालेला आहे. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षानं आपला उमेदवार ठरवायचा आहे. त्यांनी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न आहे. आमच्या 48 पैकी जवळजवळ सगळ्या जागांच्यावर एकमत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे अजून 2-3 ठिकाणी, पण जिथं चर्चा नाही, जिथं कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे, तसं सातारा मतदारसंघ. सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्याला सांगितली, पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. आणि आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा राहू, एवढीच. आता आमच्या त्या भेटीमुळं काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, पण त्याला काही अर्थ नाही. आणि त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचारत असेल ते तुम्ही जयंत पाटलांनी पवारसाहेबांना विचारून घ्या.
नाही बाबा, पण तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही लढाल का?
नाही नाही, बघ, जर त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तर तुतारीचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असं जर काही प्रस्ताव आला, तो काही आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. पण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, कोणालाच नको आहे.
बाबा,
त्यातून उमेदवार तुम्ही
हे सगळं जर तरच आहे, तसं काही झालेलं नाही, प्रस्ताव आलेला नाही.
नाही आल्यानंतर आपण लढवणार का?
आला तर त्यावेळेला विचार करू नये. पण माझी अगदी एक प्रामाणिक इच्छा आहे की इथं ताकदीनं लढलं पाहिजे.
मोरे कदाचित त्यांची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह आहेत. आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे ताकदीचे उमेदवार आहेत?
नाही बघा, हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा, तो जो निर्णय घेतील त्याच्या मागं आम्ही भक्कमपणे उभे आहे. कोणीही निर्णय त्यांनी घ्यावा.
काँग्रेसला जर.